लक्ष्मण शंकर गुटे, मुक्काम पोस्ट आंधळी मलवडी, तालुका आहे दहिवडी, जिल्हा सातारा.
आंधळी
PQWT मिशनची लाईन नंबर आहे तीनशे चौऱ्याऐंशीचा पिन पॉईंट चार नंबर. ड्रिलिंग पॉईंट हा मिशननी सात नंबर दिलेला आहे. या ठिकाणी फ्रेश रिझल्ट सिस्टम वन याचाही उपयोग केलेला आहे. पूर्णपणे हा भाग दुष्काळी भागामध्ये येत असून पाण्याची इथं अतिशय कमतरता वाटते, परंतु ड्रिलिंग पॉईंट मिशनच्या सातला मात्र इथं पाण्याचा लाभ मिळेल अशी एक आशा आहे. मॅग्नेटिक डाउजिंग एल रॉड आणि नाळाच्या साहाय्याने हा केलेला पॉईंट आहे. ड्रिलिंग पॉईंटवरती काळा पाषाण, हिरवा मांजऱ्या, तांबडा मांजऱ्या, त्याच पद्धतीनं काळसर तांबूस प्रकारचा मांजऱ्या लागून लाभ मिळेल अशी एक आशा आहे. हिरवट पोपटी कलरची गारगोटी मिळण्याची शक्यता आहे. गारगोटीमध्ये सफेद गारगोटी आणि हिरवट पोपटी कलरची गारगोटी लागून पाण्याचा लाभ मिळेल असा एक अंदाज. नाळाच्या साहाय्याने हा पॉईंट चेक केला असता बरोबर ड्रिलिंग पॉईंट हा सात लाख जवळजवळ तीन ते चार दिशेतून नारळ कार्य करतो, म्हणजेच ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के पॉईंट नंबर सात हा सक्सेस होईल. मॅग्नेटिक डाउजिंग एल रॉड सुद्धा या ठिकाणी योग्य ते काम करतो, म्हणजेच पॉईंट सक्सेस हा मिशनचा सात नंबर आहे. बरोबर नारळ उचलतो त्या लाईनला आलं का? बघा इकडे ठेवतो बरं का, इथं सात नंबर आहे. हा
दुसरा खडा बघा, दुसरा मोठा कांदा बघा, त्या तिथं पुढे टोकाला दिसतोय पांढरा.
मस्त आहे माझी पॉईंट. बरोबर बरोबर बस बस दामन बस बस बस.
तर काय नाही.
लागलं काय सव्वा दोनशेला एक लागलं होतं ना?
पाव पाणे पावणे दोनशे थोडस दुरावा बंद झाला.
बर, पुढं?
पुढं साडेतीनशेच्या आसपास चिखल यायला लागला.
बर.
पावणे चारशे पर्यंत मग पाणी लागत.
बर, मग ते तांबड्या मांजरात लागलं गेलो.
नाही नाही, काळ्यात गिरवत लागला, आताच तर लालगा लागला या.
बर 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 बर, चालतंय, काय हरकत
आता म्हणलं आता म्हणलं बंद करायचं, तोवर लालगा गिरू लागला. मग आता काय करू, बंद करू?
नाही. मग हे नाव काय म्हणलं होतं बरं मला मी बघू द्या.
कुठे कुठे
हा.
कुठेच्यात नाही, आंधळीत चाललं.
Made by professional water detector Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.